आज आपण एक मजेदार खेळ खेळणार आहोत. रुपये आणि नाणी मोजूया. आई, आपण कसं खेळणार? मी तुला एक रक्कम सांगणार आणि तुला नाणी आणि नोटांचा वापर करून ती रक्कम तयार करायची आहे. ठीक आहे, मी तयार आहे. चल, पन्नास रुपये तयार कर. कसे करू शकतो? वीस रुपयांच्या दोन नोटा आणि दहा रुपयांचे एक नाणं मिळून पन्नास रुपये होतील. हो, अजून कोणता पर्याय आहे? दहा रुपयांची पाच नाणी घ्यायची तर पन्नास रुपये तयार होतील ना? अगदी बरोबर. आता पंच्याहत्तर रुपये तयार कर. पन्नास रुपये, वीस रुपये आणि पाच रुपयांचे एक नाणे घेऊन पंच्याहत्तर रुपये तयार होतील. शाब्बास! पैसे मोजण्याचा आणि वेगवेगळ्या प्रकारे बेरीज करण्याचा सराव खूप महत्त्वाचा आहे. हो आई, आता पैसे मोजायला खूप मज्जा येते.